हर हर महादेव. तुम्हाला तुमचं भाग्यरत्न धारण करायचं असेल तर नक्षत्रमला अवश्य संपर्क करा. भाग्यरत्न म्हणजे काय, सिद्धरत्न म्हणजे काय, रत्न कशा पद्धतीने धारण करावे याविषयी थोडक्यात सांगते. भाग्यरत्न म्हणजे असं रत्न जे तुमच्या कुंडलीचा विचार करून, भाग्य व लाभस्थान याचा विचार करून जेव्हा एखादा ज्योतिषी तुम्हाला सांगतो ते भाग्यरत्न, ज्यामुळे तुमचा भाग्योदय होण्यास मदत होते. शिवाय हे रत्न सिद्ध म्हणजे काय, सिद्ध केलेलं रत्न म्हणजे काय, तर पूजेमध्ये त्याच्यावरती जेव्हा मंत्रजाप केले जातात तेव्हा ते रत्न सिद्ध असतं. म्हणजेच शास्त्रामध्ये प्रत्येक ग्रहाचा मंत्रजाप दिलेला आहे. जसं की एखाद्याचं भाग्यरत्न पुष्कराज आहे तर अशा वेळेस गुरुपुष्यामृत मुहूर्तावरती पुष्कराजवर 19,000 वेळा गुरुग्रहाचा मंत्रजाप झाला पाहिजे आहे, तेव्हाच ते रत्न सिद्ध होतं. म्हणजेच गुरुग्रहाचा आशीर्वाद हा त्या रत्नामध्ये प्राप्त होतो आणि असं रत्न तुम्हाला लाभदायक ठरतं. नक्षत्रमध्ये सर्व रत्न उपलब्ध आहेत, पूजेमध्ये सिद्ध केलेली रत्न उपलब्ध आहेत.